हाय एव्हरीवन, मी Sonali Bhagat माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. एक दिवस झालं हे तुळशीचं रोप घेऊन म्हटलं चला आज तुळशीचं रोपही लावून होईल आणि तुळशीबद्दल तुम्हाला माहितीही सांगायची होईल. तर एकादशीला आणि रविवारी आपण तुळशीच्या झाडाला पाणी का घालू नये हे मी तुम्हाला फर्स्ट सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तो एकादशीला भगवान विष्णू आणि तुळशी माता ह्या दोघांचाही निर्जळी उपवास असतो आणि त्या दोघांचं व्रतही असतं. त्यामुळे आपण तुळशी मातेला जल अर्पण करू शकत नाही आणि ते केलं तर त्यांचं व्रत भंग होऊ शकतो. त्यामुळे आपल्या घरामध्ये नकारात्मकता येते आणि रविवारीही आपण तुळशीच्या झाडाला पाणी नाही घातलं पाहिजे, कारण जे विष्णू आहेत, भगवान विष्णू आहेत, त्यांच्यासाठी ती तुळशी माता उपवास करत असते आणि जर आपण तुळशी मातेला पाणी घातलं तर त्यांचा उपवास तुटल्यासारखा होतो आणि त्यामुळे आपण तिथेही तुळशीला पाणी घालणं अव्हॉइड करावं. त्याचबरोबर इव्हिनिंगला आपण तुळशी मातेची जी पानं आहेत ती का तोडू नयेत तुळशीच्या झाडाची? तर इव्हिनिंगला जी घरामध्ये आपल्या लक्ष्मी प्रवेश करत असते ती लक्ष्मी तुळशी मातेला भेटण्यासाठी आली असते. त्यामुळे आपण इव्हिनिंगला कधीही तुळशीच्या झाडाची पानं ही नाही तोडली पाहिजेत. त्याचबरोबर तुळशीच्या झाडाचे फायदेही चांगले आहेत. तर रोगप्रतिकारक क्षमता वाढते, सर्दी, कफ, खोकला यांसारख्या गोष्टी ह्या कमी प्रमाणात होतात. त्याचबरोबर फुफ्फुसाची कार्यक्षमता सुधारते, पचनशक्ती सुधारते, आपली जे ताणतणाव आहेत हे कमी करण्यास मदत होते. त्यामुळे आपण अनुशापोटी तुळशीच्या झाडाची पानं ही 3-4 तरी खाल्लीच पाहिजेत. त्याचबरोबर आपल्या शरीरातील जी साखर आहे, मधुमेहासारखे जे रोग असतात ना, त्यांच्यासाठी तुळशीची पानं ही खूप गरजेची असतात. त्याचबरोबर जास्त प्रमाणातही आपण तुळशीच्या पानांचं सेवन करणं हे आपल्या शरीरासाठी चुकीचं असतं. त्यामुळे नियमित आपण 3-4 पानंच ही तुळशीची खाल्ली पाहिजेत आणि त्याचे फायदेही चांगले होतात. त्याचबरोबर ज्या व्यक्तींना उच्च रक्तदाब आहे त्या उच्च रक्तदाब कमी करण्यासाठीही किंवा आपले जे कोलेस्ट्रॉल आहे हे नियंत्रित करण्यासाठी तुळशीचे झाडं ही खूप फायद्याची असतात. त्यामुळे व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.